पण इथे जोडधंदे त्याला लागणारे जे काय व्यवसाय आहेत त्यालाही मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळणार आहे मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तरुण तरुणींना सांगेन की आमच्या जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प येत असला तरी या प्रकल्पामध्ये लागणाऱ्या किंवा उपलब्ध होणाऱ्या नोकऱ्यांवर सर्वात पहिला अधिकार हा आमच्या वेंगुर्ल्याच्या तरुण तरुणींचा आहे म्हणून त्यांना जे काय प्रशिक्षण लागेल ते मुख्यमंत्रीच्या आपल्या मध्ये आमच्या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून जे घोषित केलं त्या त्या मार्गावर चालत असताना शिरोडामध्ये येणारा आमचं ताज हॉटेल हे निश्चित पद्धतीने पर्यटनाची गती महत्वाचं ठरणार आहे हे मी आवर्जून उल्लेख करेन दुसरं म्हणजे ज्याच्यासाठी आमच्या वेंगुर्लेकरांनी वर्षान वर्ष वाट पाहिली पाहिली ते आमच्या वेंगुर्ल्यामध्ये आमच्या हक्काचं हॉस्पिटल कधी येणार आमच्याकडे आरोग्य व्यवस्था कधी सुधारणार सेंट लूज हॉस्पिटल हा नेहमी चर्चेचा विषय राहिलेला आहे सेंट लुक्स बद्दल आमच्या वेंगुर्ल्याची जनता अतिशय भावनिक आहे प्रत्येकाच्या कुटुंबाशी एक भावनिक नातं सेंट लुक्सशी जुडलेलं आहे आणि म्हणून तीन दिवसा अगोदर ज्या ज्या आमच्या आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब वेंगुर्ल्याच्या दौऱ्यावर होते आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी आपटेजी या सगळ्या लोकांनी गेले चौदा ते एकोणीस मध्ये जेव्हा आदरणीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब काम करत होते तेव्हा ह्या सेंट लुक्स हॉस्पिटलला मोठ्या प्रमाणामध्ये घेतला एका टप्प्यावर आणून त्या विषय सोडला आज मला आनंद वाटतो की गेल्या तीन दोन तीन दिवसाच्या पाठपुरावानंतर धर्मदाय आयुक्ताकडून आता हा लॉ अँड ज्युडिशरी खात्याकडे गेलेला हा सेंट लुक्सचा विषय त्याचा फाय त्याची फायनल ऑर्डर आणण्यासाठी आता मार्ग मोकळा झालेला आहे आता ह्या पुढे आम्ही सेंट लुक्सच्या त्या सगळ्या लोकांची आम्ही बोलू आणि लवकरच आमच्याच वेंगुर्ल्यामध्ये कोणाला ना बांबुलींना जायला लागणार कोणाला गोव्याकडे जायला ना लागणार वेंगुर्ल्यामध्ये राहूनच एक सुसज्ज असेंगुर्लकरांच्या सेवेसाठी उपलब्ध करण्यासाठी आम्ही आता कटिबद्ध आहोत चांगले डॉक्टर असो चांगली सुविधा मेडिकल सुविधा असो या सगळ्यासाठी हा निर्णय अतिशय महत्वाचा आहे आणि ते होत असताना मी एवढं पण आश्वस्त करतो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून की आपल्याकडे असलेली आता असलेली जी काही सुविधा आहे त्याच्यावर पण आम्ही काम करणार आहोत तिथेही चांगले डॉक्टर तिथेही चांगले फॅसिलिटी देणार आहोत जेणेकरून आरोग्याच्या ह्या विषयामध्ये आमच्या वेंगुर्लेकरांना कोणावरही अवलंबून न राहता आपल्याच शहरामध्ये आदर्श एक आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आता आमचे ठोस पावलं आम्ही उचललेले आहेत एकदा काय ते तीन तारखेनंतर या सगळ्या संबंधित फायनल ऑर्डर हातात येईल आणि मग त्यानंतर हॉस्पिटल बनवण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे आणि म्हणून प्रत्येक वेंगुर्लेकरांचा जो अतिशय जिव्हाळ्याचा जो विषय हा सेंट लुकचा होता तो आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या आदरणीय रवी चव्हाण साहेब या सगळ्यांच्या पाठपुरावामुळे आज त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे जसं मी आपल्याला उल्लेख केला के की वेंगुर्ल्याची सत्ता आम्हाला का हवी आहे जेणेकरून या भागाचा विकास जो आतापर्यंत आम्ही करून दाखवलेला आहे आमच्या गिरबजींच्या नेतृत्वाखाली आमचे छत्रपती शिवाजी महाराज सभागृहाचं नूतनीकरण नागरी सुविधा केंद्राचं स्वतंत्र वीर सावरकर यांचं कला दालन दीपगृहाकडे जाणाऱ्या पायऱ्यांचे शिशोभीकरण कचरा डेपोचे स्वच्छ भारत पर्यटन स्थळ मध्ये रूपांतर अशी असंख्य काम आम्ही करून दाखवलेली आहेत करणार नाही झालेली काम आहेत तुम्ही जाऊन ते प्रकल्प बघू शकतात आपल्या द्या डेपो संदर्भात तर आमच्या वेंगुर्ल्या नगर परिषदेने केलेलं काम हे राज्यात नाही देशामध्ये एक आदर्श काम आहे म्हणून हे सगळ्या म्हणून मी सुरुवातीला जसं उल्लेख केला की आम्हाला नेमकी सत्ता का हवी आहे तर हा वेंगुर्ल्याचा विकास करण्यासाठी उद्या जेव्हा गिरफी आमचे परत एकदा नगराध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे बसतील आमचे पूर्ण ते पूर्ण आमचे नगरसेवकांची टीम बसेल एका बाजूला पालकमंत्री म्हणून मी आहे आमचे मुख्यमंत्री साहेब आहेत आमचे रवी चव्हाण साहेब आहेत आम्ही सगळेजण एकत्र मिळून सत्तेच्या माध्यमातून आमच्या ह्या वेंगुर्ल्याचा विकास करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत फक्त दोन तारखेला वेंगुर्ल्याच्या आमच्या सन्मान्य मतदार बंधू भगिनींनी आम्हाला दोन तारखेला आशीर्वाद द्यावा काम करण्याची परत एकदा पाच वर्ष संधी द्यावी कमळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून आम आपण आम्हाला संदेश द्यावा हे पुढची पाच वर्ष तुम्ही परत एकदा आमच्या वेंगुर्ल्याला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्या जणांनी एकत्र येऊन आमच्यासाठी काम करावं हा संदेश दोन तारखेला मिळाल्यानंतर आम्ही सगळेजण कामाला लागणार आहोत एवढंच ह्या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला आपल्याला सांगून आपले काही ह्या सम्न असतील तर आपण आत्ता विचारू शकतो <स्थाँगा> हा प्रकल्प आणि तुम्ही जे बोलता त्याच्यामध्ये वेगळं आहे शिरोडा पर्यंत आली आहे ती लाईन तुम्ही जाऊन पाहिलं ना मी तुम्हाला तेच बोलतो ह्या सगळ्या एक एक प्रकल्पाला बघा आज चिपीच्या विमानतळावर ला, नाईट लँडिंगची फॅसिलिटी पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला मिळेल शिरोडाचा मध्ये ताज अडकलेलं आपण त्याच्याही परवानगी पर्यावरण परवानगी घेऊन आलेलो आहे पाईपलाईन बद्दल आपला जो प्रश्न आहे त्याच्या बाबतीमध्ये पण आम्ही आता अंतिम टप्प्यावर आहोत तेही सकारात्मक पद्धतीने होईल आज पहिल्या पाच पाच वर्षाच्या पहिल्या अकरा महिन्याच्या प्रश्न जे अडकलेले ते एक एक एक, एक सोडवत मी आलेलो आहे कामाच्या पद्धतीमुळे तुम्हाला कळलं असेल की पाच वर्षानंतर तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एकही प्रश्न मी शिल्लक ठेवणार नाही एवढा विश्वास तुम्हाला देतो आहे खूप विषय आहे केंद्र प्रकल्पासाठी ते कार्यरित म्हणजे ते सगळ्या परवानग्याच्या प्रक्रियेमध्ये तो विषय आहे पाणबुडी प्रकल्प हा आपल्या वेंदुर्ल्यामध्येच त्या ज्या पद्धतीने आमदार दीपक केसरकरजीने उल्लेख केला आम्ही सगळेजण सरकारमध्ये आता आहोत पाणबुडी प्रकल्प पण लवकरच आपल्या वेंदुर्ल्यामध्ये कार्यरित होईल ठीक आहे मी वेंगुर्ल्या मध्ये आहे जेव्हा कणकुलीत जाईल तेव्हा कणकुलीचा प्रश्न विचारा आज वेंगुर्ल्याच्या नगर परिषदेच्या संदर्भात प्रश्न आहे आज पत्रकार परिषद आहे कणकुलीमध्ये असेल तेव्हा हक्कांनी तिकडचे प्रश्न विचारू शकतात इकडच्या आमच्या मतदारांवर अन्याय कशाला वेंगुर्ल्याच्या बाबतीमध्ये कमी अभ्यास आहे की काय गावकरी बोला ना तुम्ही आता ह्याच्याशी एवढं चांगलं तुमच्या समोर विषय मांडले तुमच्या जिल्ह्यामध्ये फाईव्ह आणलं हा तुम्हाला इथे हॉस्पिटल आम्ही देतोय आपली मुलं तिथे हे पडतील आज तुम्ही विचार करा आपल्या इथे अगर फाईव्ह स्टार आल्यानंतर आपण झी सिने अवॉर्ड सारखे अवॉर्ड आपण पुढच्या वर्षी आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे आपण जाहीर केलेले आहेत ते पण वेंगुर्ल्यामध्येच होत आहेत त्या एका झी सिने अवॉर्ड मुळे पूर्ण सिंधुदुर्गामध्ये कोकणामध्ये आपल्या जिल्ह्याची आणि आपल्या वेंगुर्ल्याची चर्चा होणार आहे मोठ्यातल्या मोठा सिने कलाकार का तुमच्या सिंधुदुर्गामध्ये येणार आहे आणि त्याच्यामुळे विचार करा पर्यटन आणि रोजगाराच्या ची किती मोठ्या संधी उपलब्ध होणार आहेत म्हणून बोलतो ना आम्ही ह्या निवडणुका आरेला कार्य करण्यासाठी गावकरजी राजकारण करण्यासाठी नाही निवडणुकीच्या माध्यमातून वेंगुर्ला कणकवली मालवण सावंतवाडी यामध्ये आम्ही सत्तेच्या माध्यमातून काय करू शकतो आम्हाला पालकमंत्री आरेला कार्य करण्यासाठी नाही बनवलं हो पण तुमच्या आणि आमच्या आयुष्यामध्ये काय परिवर्तन आम्ही आणू शकतो या दृष्टिकोनातून आम्हाला जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत आज झी सिने अवॉर्ड आजच्या तारखेला अगर आपल्या इथे घ्यायला झालो तर आपल्याकडे एवढं मोठं हॉटेल आणि एवढं सगळं व्यवस्था आहे का आज विचार करा फाईव्ह स्टार आपल्याकडे आल्यानंतर फक्त झी सिने अवॉर्ड नाहीत उद्या फिल्मफेअर होतील मोठ्यातले मोठे कार्यक्रम आज इथे होतील त्याच्यामुळे जिल्ह्याचं पूर्ण तर पूर्ण अर्थकारण बदलून जाईल मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगली गोष्ट आहे ना कारण का शेवटी काँग्रेसने अगर तो निर्णय घेतला असेल तो विचारपूर्वक घेतला असेल पण कितपत त्याच्यामुळे ते टिकतील हा फार मोठा प्रश्नचिन्ह आहे कारण का लाचारीच दुसरं नावच काँग्रेस आहे

कोण कसं लढतोय हे मला आता इथे सिंधुदुर्ग बसून चारशे पाचशे किलोमीटर लांब एवढं मला माहीत नाही धाडू मध्ये दे कोण नेमकं कोणाच्या विरुद्ध लढतोय आणि शिंदे साहेबांना त्यांच्या उमेदवारासाठी प्रचारासाठी अगर काय भाषण करायला लागलं तर आम्ही महायुतीमध्ये सगळे प्रगल्भ लोक बसलेलो आहे अगर प्रत्येक नेत्याला अगर त्या त्या जा शहरामध्ये जाऊन अगर त्याची भाषण करत असतील तर आमचे भारतीय जनता पक्षाचे आणि त्याच्या संबंधित लोक उत्तर देण्यासाठी सक्षम आहे धानू आहे धानूचे आमचे नेतृत्व नेते लोक तिथे चांगलं उत्तर देतील दे। ना त्यासाठी तुम्हाला सिंधुदुर्गातून तिथे कशाला उत्तर ट्रान्सफर करून घ्यायचं त्याच्याबद्दल मला माहिती मी माहिती घेऊनच बोलू शकतो आता फिरायच माहिती नाही कारण मी प्रचारामध्ये आहे पण त्याच्याबद्दल माहिती घेणं निश्चित पद्धतीने बोलू शेवटी आपण सगळे हिंदू आहोत हिंदूंच्या देशामध्ये हिंदूंनी वेगवेगळ्या पद्धतीने भूमिका घेऊ नये जेणेकरून जिहाद करणारे आणि या गजवाय हिंद करणाऱ्या लोकांना कुठेही दूध पाजण्याचं काम हिंदूंमध्ये फूट पाडून कोणी करू नये एवढीच अपेक्षा आहे निमित्ताने व्यक्त करतो कशावरून केलेली आहे माझं तेच म्हणणं आहे ना माझं की मराठी उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय होण्याच्या अगोदर आम्ही सगळे सगळे हिंदू आहोत हिंदू म्हणून अगर विचार केला हिंदू म्हणून अगर एकत्र राहिलो तर मला वाटतं निश्चित पद्धतीने आपला देश हिंदू राष्ट्र म्हणून अजून घट्ट होईल भाजपने आज मुंबईत ठाकरे विरोधात सिद्धी आंदोलन काय कोणी केलाय भारतीय जनता पक्षाने मुंबई मध्ये ना आमच्या अमित तासमची नेतृत्वाखाली अशाच सक्षम पद्धतीने घोडधोड सुरू राहील आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा झेंडा आमच्या मुंबई महापालिकेवर लवकरच भगवा आमचा फडकेल काय आहे अजून घ्यायची का चाव। <tell> मला काल उत्तर आमच्या प्रभाकर आहे शेवटी कुठलेही वक्तव्य हे अतिशय जबाबदारीने दिलं पाहिजे आदरणीय रवी चव्हाण साहेब असतील आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आदरणीय एकनाथ शिंदेजी असतील आणि अजित पवार जी असतील त्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांमध्ये अतिशय उत्तम असा संवाद आहे आम्ही सगळेजण कोणी अशा पद्धतीचं वक्तव्य देऊन महायुती सरकारला गालबोट लागणार नाही याची काळजी घेतली पाहिजे गोहोरजी काय आहे का नाही तर तुम्हाला एवढं लांब आला तुम्हाला वाईट वाट हा प्रश्न

निवडणूक आयोगाकडे त्यांनी त्या पद्धतीने तक्रार केली आणि जे तहसीलदार आमचे कणकोलीचे आहे त्या बाबतीमध्ये तक्रार केली आहे आणि त्या बाबतीची त्या बाबतीचं उत्तर अधिकृत पद्धतीने तहसीलदारांनी त्यांना दिलेला आहे आता प्रत्येक कार्यकर्त्याला नागरिकाला अगर काही आक्षेप असेल त्यासाठी निवडणूक आयोग आहे ना हा काय राजकीय विषय होऊ शकत नाही कोणाला काय अगर कशावर आक्षेप असेल तर त्यासाठी कालमर्यादा दिली जाते हरकती घेण्यासाठी पण त्यानंतरही कोणाला काय आक्षेप असेल तर या बाबतीमध्ये कलेक्टर आहेत या बाबतीमध्ये निवडणूक अधिकारी म्हणून तहसीलदार आहेत त्यांचं काम तुम्ही आमच्याकडून कशा अपेक्षित करता ह्याचं अधिकृत उत्तर निवडणूक आयोगाकडे दाद मागितले की नाही हे तरी खरं आहे ना खरं आहे ना त्याचं उत्तर कोण द्यायला पाहिजे मग निवडणूक आयोगाचे लोक मग त्याचे प्रतिनिधी म्हणून रिटर्निंग ऑफिसर किंवा ह्याचे अधिकार हे सगळे तहसीलदार कणकुलीला आहे मुस्लिम उमेदवार चालत नाही कुठेही नाही आम्ही राष्ट्रभक्त मुसलमानांच्या बरोबरच आहोत राष्ट्रभक्त मुसलमान हे आमच्याबरोबर जय हा तिरंग्याला आपला तिरंग तिरंगा मानतात जे आमच्या बरोबर भारत की जय म्हणतात ते सगळे राष्ट्रभक्त मुसलमान हे आमच्या बरोबर आहेत आमच्या बरोबर काम करतात आमच्या बरोबर असतात आणि म्हणून हिंदुत्वाची खरी व्याख्या हिंदुत्व म्हणजे राष्ट्रत्व देशाला आपला हा हिंदू राष्ट्र आपल्या देशाला आपला स्वतःचा देश मांडणारा प्रत्येक नागरिक मग तो कुठल्याही धर्माचा असेल तो आमचाच आहे हीच हिंदुत्वाची खरी व्याख्या आहे निलेश रिलेशाने यांच्या जी संरक्षण आहे पोलिसांचं त्या संदर्भात पत्र पाठवून तक्रार केली ते दुरुपयोग करताय आजपर्यंत तरी पालक मंत्रालयाला निवडणूक आयोगाचे प्रश्नाचे उत्तर देण्याचे अधिकार मिळालेले नाही आहेत का गिरा म्हणजे काही नवीन जी आर काय नोटिफिकेशन आलंय कदाचित जावकर यांच्याकडे आपल्याला नाही ते द्या अधिकृत उत्तर अधिकृत उत्तर ज्यांच्याकडे जा, त्यांनी तक्रार अगर त्यांनी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्याकडे तक्रार केली असती ना तर मी त्याचं उत्तर देणं बंधनकारक होतो आता ज्या ऑथॉरिटी आहे तुम्ही प्लीज समजून घ्या हा विषय याच्यात तुमच्याहीसाठी ज्या अथॉरिटीकडे त्यांनी हे पत्र लिहिलेलं आहे त्या ऑथॉरिटी दखल घेतील ना मग ते मतदाराच्या यादीचा विषय असो किंवा संरक्षणाचा विषय असो त्या बाबतीमध्ये ते अथॉरिटी त्यांना उत्तर देणार तुम्ही काल तेच तर मालवणमध्ये जाऊन बोललो जो ठाकरेंचा जो पारंपरिक मतदार आहे आता इथे इथे पण तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे सेना आहे की नाही आहे ना, ना, ना एकाच जिल्ह्यामध्ये तुम्ही दोन भूमिका कशी घेऊ शकता सांगा तुम्ही मला इथे जे ठाकरे सेनेला मतदान करणारे जे तुमचे वेंगुर्ल्याचे जे पारंपरिक मतदार आहेत हा ठाकरे सेनेचे त्यांना तुम्ही कणकोलीमध्ये जे होणारे जी शहर विकास आघाडी आहे ती मान्य आहे मा मा मतदार का मग एका जिल्ह्यामध्ये एका तालुक्यामध्ये तुम्ही युती करता दुसऱ्या तालुक्यामध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात लढताय मग मतदान नेमकं मतदारांनी नेमकं का, का विचार काय करायचा नेमकं तुम्ही या शिंदेसेनेच्या विरोधात आहात किंवा बाजूने आहात कारण का तुमच्या उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री पद घालवणारे एकनाथ शिंदे जी आहेत हेच तर आरोप आतापर्यंत आदित्य ठाकरे आणि हे जे करत होते म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेचा था कचराच केलेला आहे अजून शब्दात कोणाचा फाट्यावर मारलेला आहे एका बाजूला त्यांना गद्दार गँग म्हणायचं मिंदे विंदे काहीतरी म्हणायचं दुसऱ्या बाजूला त्यांच्या बरोबर जायचं हेच अगर समीकरण असेल तर आपल्यापेक्षा मतदारांनी त्याच्याबद्दल विचार करायला हवा असं माझं मत आहे कारण ही मतदारांची फसवणूक एक लक्षात घ्या साहेबांची होणार चव्हाण साहेबांची होणार मुख्यमंत्री साहेबांची होणार तुम्हाला जेवढे जेवढे आमचे स्टार प्रचारक पाहिजे सगळे तुम्हाला मिळणार राणेंची लावते करत करताय ना आज तुम्ही विचार करा आमचे जे विरोधी पक्ष आतापर्यंत होते त्यांनाही एक राणेंना बरोबर घेऊन घ्यायला ला, लागत आहे त्यालाही म्हणजे ठाकरे सेनेला आणि महाविकास आघाडीला पण एक राणे लागतोय हे आमच्यासाठी कोलटाईटचा विषय आहे हा आमच्या घरात तुम्ही चहा द्यायला येता का चहा नाश्ता नाश्ता द्यायला येता का बघण्यासाठी पण मी तुम्हाला काल काय बोललो सावंतवाडी मध्ये तुम्ही याच कौतुक करायला आलं परत तुम्हाला सांगतो आदरणीय जी ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाला न्याय देतायत ना शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये अगर भाजपचं का त्यांनी काम केलं असत तुम्हीच लोकांनी त्यांची बदनामी केली असती बघा हे बरोबर आहे का शिंदेचा आमदार आहे पण भाजपच्या बरोबर आहे आज शिंदेच्या पक्षामध्ये अगर ते शिंदेच्या शिंदेसाठी प्रामाणिक हेच तर आमचे राणे साहेब नेहमी बोलतात ना की आम्ही ज्या पक्षामध्ये असतो त्या पक्षाला शंभर टक्के आम्ही न्याय आणि निष्ठा देतो तेच तर निलेश राणे करतायत मग त्यासाठी मिरची का लागली पाहिजे का लागली पाहिजे का त्यांनी भाजपसाठी काम करावं असं तुमचं म्हणणं आहे का तुम्ही आयबीएल मध्ये राहून शामचं काम के केलं लग चालेल का काय रे बाबा एबीपी बी माझ्यामध्ये राहून आयबीएम लोकमत काम करून विचार चालेल गारे। आड़ी का रे कधीतरी प्रश्न स्वतःला विचारा आणि मग प्रश्न विचाराव का त्याचं उत्तर तुम्हाला तेव्हाच भेटेल थँक्यू <laughs> आता जरा चाय